आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 27,000 पीक विमा जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता सरसकट पीक विमा जाहीर करण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. 7,150 कोटी रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. गावानुसार आपण यादी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर पात्र शेतकऱ्यांची यादी, सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला अगोदर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आली आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अत्यंत कमीत कमी पीक विमा उपलब्ध करून होणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा भरता येणार आहे आणि ही बातमी शेतकऱ्यांसाठी निश्चितच दिलासादायक असणार आहे. पीक विमा योजना ही भारतातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळते. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, किडीचा प्रादुर्भाव अशा विविध कारणामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या उत्पन्नाची काही प्रमाणातच हमी मिळते. शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार खरीप हंगाम 2023-24 यापासून शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विमा भरता येणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. शेतकऱ्यावरील आर्थिक बोजा कमी होऊन त्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. भात पीक प्रति हेक्टरी 51,760 रुपये तर सोयाबीन प्रति हेक्टरी 49,000, तूर प्रति हेक्टरी 35,000 ते 37,350 या तालुक्यानुसार बदल होणार आहे. या विमा कवचामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक संरक्षण मिळणार आहे. विशेषतः भात आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. 26 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार खरीप हंगाम 2023-24 ते रब्बी हंगाम 2025-26 या कालावधीसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे पुढील 3 वर्षासाठी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी 15 जुलैपर्यंत नोंदणी करणे आवश्यक आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना या योजनेची सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. नोंदणी प्रक्रिया सोपी असून ऑनलाईन किंवा नजीकच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन करू शकता. पीक विमा हप्ता केवळ 1 रुपयात विमा संरक्षण मिळत असल्याने सर्व शेतकऱ्यांचे परवडणारे आहे. मोठे विमा कवच: विविध पिकांसाठी मोठ्या रकमेचे विमा कवच देण्यात आले आहे, जे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीपासून वाचवू शकते. व्यापक संरक्षण: नैसर्गिक आपत्ती, किडीचा प्रादुर्भाव, रोगराई अशा विविध कारणामुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळते. अधिक स्थैर्य: पीक नुकसानीच्या प्रसंगी मिळणार विमा रक्कम शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देते. कर्जमुक्तीस मदत: विम्याच्या रकमेमुळे शेतकरी कर्जमुक्त होण्यास मदत होते. नोंदणी केल्यास तुम्हाला महत्त्वाचे कारणे आहेत. उशीर केल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही. सर्व माहिती अचूक भरा. नोंदणी करताना सर्व माहिती अचूक भरणे आवश्यक आहे. चुकीची माहिती असल्यास दावा मंजूर करण्यात येणार नाही. नोंदणी केल्यानंतर मिळालेली पावती जपून ठेवा. भविष्यात दावा करताना ती उपयोगी पडणार आहे. नियमित पीक पाहणी करा. पिकांची नियमित पाहणी करा. कोणतेही नुकसान झाल्यास त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना कळवा. योजनेच्या अटी व शर्ती समजून घ्या. या योजनेचा सर्व अटी शर्ती समजून घ्या, जेणेकरून भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही. पंतप्रधान पीक विमा योजना ही एक शेतकऱ्यांना एक वरदान म्हणून ठरलेली आहे. केवळ 1 रुपयात हे विमा संरक्षण शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटातून वाचवू शकते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षितता मिळणार असून त्यांना आत्मविश्वास आत्मविश्वास वाढवण्यास मदत होईल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.